आपण येताना ना, मी नेहमी म्हणतो की आपण एक रेघ घेऊन येतो, ती रेघ त्याच्यावर दुसरी आपण फक्त एकच रेघ मारायची असते, मग ते अधिक होतं आणि ते थोडं वाकडं केलं की गुणिले होतं. तर त्यामुळे आपण कमवायची फक्त एक रेघ आहे. मी तर अतिशय स्वार्थी माणूस आहे, मला तिथली सुखदुःख पाहायचे असतात. नट म्हणून ज्यावेळी मी इथून काम करत असतो त्यावेळी मला वेगवेगळी सुख आणि वेगवेगळी दुःख तुम्हाला दाखवायची आहेत वेगवेगळ्या भूमिकेद्वारे. गडकरी साहेबांनी त्यांचा कोट दिला मला, तो घालून दिला नाही, मी परत ठेवलाय माझ्याकडे. आणि मला सतत तुम्हाला खरं सांगतो की मला माझ्यापेक्षा वडील असलेले म्हणजे मी माझ्या आई वडिलांना सगळ्या वृद्ध मंडळींमध्ये मी माझ्या आई वडील शोधत असतो. त्यामुळे अगदी अतिशय ताठर असलेला मी अशी कोणी वयोवृद्ध दिसले की मी पटकन वाकतो. अमिताभ बच्चन त्या दिवशी बोलत होते की हे सगळं सोडून तुम्ही तिथे का गेला? म्हटलं तुम्ही तिथे या, म्हणजे मी का गेलो हे तुम्हाला कळेल, कारण तुम्हाला माहितीच नाही. तुमच्याकडे सगळं आहे पण काय नाही आहे ते तुम्हाला माहिती नाही. ऊर्जा, खेळ म्हणजे सध्या शेवटी काय आहे, तुमची ती ऊर्जा चॅनलाइज झाली म्हणून मग तो भाला फेकतो आणि आपल्याला गोल्ड मेडल मिळतं. पण ती जर का नाही ना, कोपऱ्यावर उभा राहिला आता तर मग बोंबला ना.
निढळ हा दूरदर्शी ते देशातील कितीतरी ग्रामे स्मार्ट होईल अशी वाटचाल केली.
निवृत्त प्रशासकीय अधिकारी आणि रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत दळवी यांच्या नेतृत्वात लोकसहभागातून बहरलेल्या सातारा जिल्ह्यातील निढळ या गावची प्रगतिशील वाटचाल उलगडणाऱ्या निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न या पुस्तकाचे प्रकाशन नाना पाटेकर यांच्या हस्ते झाले.
सुनील चव्हाण लिखित निढळ ग्राम विकासाचा दळवी पॅटर्न जरा शोधतोय.
बालगंधर्व रंगमंदिरात झालेल्या कार्यक्रमाला पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, माजी खासदार रामशेठ ठाकूर, राजेंद्र शिंदे, धर्मेंद्र पवार, अभिषेक दळवी, तबाजी कापसे, संजीव कोलगोड, दिग्दर्शक शंकर बारवे, पुस्तकाचे लेखक सुनील चव्हाण उपस्थित होते.
नानांचा परिस्पर्श झाल्यानंतर हे पुस्तक निश्चितपणानं गावखेड्यातील प्रत्येक माणसापर्यंत पोहोचेल आणि ग्रामविकासाचा हा पॅटर्न महाराष्ट्रातल्या तमाम
नाशिक येथील सह्याद्री फार्म्सचे विलास शिंदे अध्यक्षस्थानी होते. निढळगाव परिवर्तनाचा प्रवास या माहितीपटाचे आणि सत्व फाउंडेशनच्या माहिती पुस्तिकेचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न या माहितीपटाच्या ट्रेलरचे उद्घाटन प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांच्या हस्ते झाले.
प्रकाशन झाल्यानंतर लगेचच हा ट्रेलर आपण सर्वजण बघणार.
या पुस्तकाची कुळकथा माणदेशामधून सुरू होते. व्यंकटेश माडगुळकर हे खूप मोठे लेखक होते आणि 38च्या दरम्यान त्या माणदेशामध्ये ते तिकडचेच होते, अर्थात सांगलीतले. त्यांनी 1955 साली बनगरवाडी ही कादंबरी लिहिली आणि त्याच्यावर पुढे चित्रपट पण आला. आणि त्यांचं माणदेशी माणसं हे एक साहित्यामधलं एक मैलाचा दगड मानलं जातं. तर याच्यामध्ये साधारणतः माणदेश म्हणजे काय आहे, दुष्काळ, तिथली पिचलेली माणसं, याचं सगळं वर्णन त्याच्यात आलंय. त्याच्यामध्ये निढळगाव तिथले आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब.
दळवी साहेबांचा माझा परिचय आमचे सकाळचे संपादक होते राजीव साबळे, त्यांच्यामुळे झाला होता कलेक्टर असताना, आणि त्यांचं 2014चं पुस्तक मी एक केलं होतं, त्याच्यामुळे याच्यातही आम्ही एकत्र काम सुरू केलं. ब्रॉडली या पुस्तकामध्ये 22 प्रकरणं आहेत. त्याच्यात निढळचा पाणलोट आहे, त्याच्यामध्ये कसं काम केलं, एज्युकेशनमध्ये कसं काम केलं.
गावामध्ये अतिशय सुंदर असं नीलकंठेश्वर मंदिर आहे. मला वाटतं नीलकंठेश्वर मंदिर आणि त्याच्या शेजारी असलेली गार्डन, तर एवढी सुंदर गार्डन महाराष्ट्रामध्ये कोणताही तालुका किंवा माझ्या लातूर उस्मानाबादसारख्या जिल्हा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल.
आणि त्यावेळी विकास देशमुख साहेब, नितीन करीर साहेब ही सगळी मंडळी आमचं गाव बघायला आली आणि त्यावेळी नेमकं करिअर इलिजिबल होईल आम्हाला ती त्याच्यातनं आयडिया आली आणि आम्ही आता 6 दिवसाचा वेळ राहिला होता आणि त्यावेळी आम्ही पटकन लगेच त्यावेळी 15,000 रुपये, 30,000 रुपये 2 टॉयलेटला दिले.
याप्रसंगी माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर म्हणाले,
खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर गाव कसं असलं पाहिजे हा पॅटर्न घेऊन जर आपण गेलो तर आपल्याला हे शहर जे असतात या शहरात जायची आपल्याला आठवण येणार नाही, तिथे जावं लागणार नाही, कारण ह्याच गावामध्ये आपल्याला सर्व काही मिळणार आहे. आणि म्हणूनच हे सत्व फाउंडेशनच्या रूपानं त्यांनी गावाचं खऱ्या अर्थानं नंदनवन बनवलेलं आहे.
पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गजानन पाटील म्हणाले,
की एवढं मोठं काम एका गावामध्ये करायला खूप मोठं डेडिकेशन लागतं. आम्ही बरेचसे अधिकारी आज इथं उपस्थित आहे. प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या गावात, आपल्याला ज्या गावातून आपण आलो आणि त्या गावासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. मात्र ग्रामीण भागामध्ये काम करणं, ग्रामीण भागामध्ये म्हणण्यापेक्षा एका गावामध्ये काम करणं किती कठीण असतं आणि त्याची कन्सिस्टन्सी किती असावी लागते हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मात्र ह्या सगळ्यावर मात करून गेली सलग 41 वर्ष असं आपल्या ग्रामीण भागाशी नाळ जुळवून ठेवणं अतिशय कठीण असणं आणि ते कठीण काम दळवी सरांनी खऱ्या अर्थाने केले.
तो 25 मे 23 एक्झॅक्टली 2 वर्षापूर्वी रणरणत्या उन्हामध्ये आम्ही हॅट वगैरे घेऊन गेले होते. म्हणले अभिनेते आहेत, हॅट घालून उन्हात फिरण्यापेक्षा हॅट नाही, टोपी नाही, हा असाच वेश गावभर फिरत होते. गल्ल्याबोळ्या बाया बापड्या म्हाताऱ्या कोताऱ्या सगळ्यांना मिठ्या मारल्या तुम्ही तिथं. आजही लोक विसरत नाहीत ते. त्याच्यानंतर आपण प्रस्तावना लिहून पाठवली, 5 पानं हस्ताक्षरामध्ये लिहिली नानाने, आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो.
जो बदल झालेला आहे तो समाजासाठी उपयुक्त व्हावा या उद्देशानं सत्व फाउंडेशन स्थापन केलं आणि त्याच उद्देशानं हे पुस्तक लिहिलं. मला खात्री आहे ह्या पुस्तकाची इंग्लिश आवृत्ती लवकरच येते आहे, आणखी हिंदी आवृत्तीची सुद्धा सूचना आलेली आहे. ग्रामीण भारताचं काय होणार हा प्रश्न आहे आणि जोपर्यंत ग्रामीण भारत विकसित होत नाही तोपर्यंत देश विकसित झाला असं आपल्याला म्हणता येणार नाही. आणि म्हणून या पुस्तकाच्या माध्यमातून, डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून नाम फाउंडेशन आहे, असे अनेक लोक आहेत, सगळ्यांनी मिळून ग्रामीण विकासासाठी आपल्याला काम करावं लागेल, काही मॉडेल्स द्यावे लागतील आणि त्याच्यामध्ये जर का पैसा ओतला तर सगळी गावं सुद्धा निढळसारखी होऊ शकतात. हे सोपं काम आहे. निढळमध्ये काही मी पैसे घेऊन कुठून बाहेर नाही आलेलो. निढळ गावाचा विकास हा 90% शासकीय योजनांच्या अंमलबजावणीमधूनच झालेला आहे.
श्री चंद्रकांत दळवी यांचे कौतुक करताना श्री नाना पाटेकर म्हणाले,
मला असं वाटतं की आपल्याला आपल्यामध्ये असलेला चंद्रकांत शोधायला हवा. तो ज्या दिवशी तुम्ही शोधाल तर तुम्हालाच तुमचा सत्कार करावासा वाटेल. निढळ पॅटर्नमध्ये फक्त केवळ गावाचा विकास हा या बाकीच्या तीन गोष्टीपुरता मर्यादित मला वाटत नाही. या सगळ्या लोकांना तू एकत्र बांधून ठेवलेला आहेस. नाठाळ मंडळी तिथे नाही आहेत अशातला भाग नाही. मी सामान्य आहे याचा मला अतिशय आनंद आहे, अभिमान आहे. मला कोणीही बॉडीगार्ड लागत नाही, खरं सांगतो. तुम्ही सगळे माझे बॉडीगार्ड, मला कोण त्रास देणार आहे? देवानं इतकं काहीतरी दिलेलं आहे. नाही तुमचे कपडे, अरे म्हटले सगळ्यात महाग कपडे आहेत, खादी आहे, याच्यापेक्षा म्हटलं महाग कपडे नाही आहेत. हे रोज धुवावे लागतात, तुझ्या जीन्स सारखे नाही महिन्याभरानंतर त्यांना. समृद्धीची व्याख्या मगाशी मी म्हटलं ना, समृद्धीची व्याख्या प्रत्येकाची वेगळी आहे. माझ्याकडे किती कोटी आहेत हा महत्वाचा मुद्दाच नाही होते. मला काय करायचंय, तुम्हाला काय संबंध आहे त्या कोटीशी? माझा तुमचं नातं कुठलं आहे? मी ज्यावेळी नट म्हणून इथे काम करतो, आता सुद्धा मी मगाशी आल्यानंतर हे पाहिल्यानंतर मला सगळं तेच आठवलं. इथे उभं राहून मी असं बोलायचो, नमस्कार अण्णासाहेब, मी गुलाबराव जाधव, असं मी पुरुषमधलं माझं सुरू व्हायचं. मग मी इथे असायचो, मी असं, मला हे असं उगाचच यायचं आखाड्यामध्ये आणि कुस्ती न खेळता जायचं, तसं चाललेलं आहे. पण ही कुस्ती जास्त मजा बरं वाटते तुझ्याबरोबर. हा परफॉर्मन्स नाही, इथे आपण एकदम पूर्णपणे मी जसा आहे तसा तुमच्या समोर असायला पाहिजे. थोडीशी झाली फजिती, माझीच मंडळी आहे, त्यांच्यासमोर झाली, काय बिघडलं? आपलीच मंडळी आलेली आहे, छान आहे की.
एकापुरतं हे मर्यादित राहता कामा नये, हे गुणिले व्हायला. आणि सरते शेवटी आपण येताना ना, मी नेहमी म्हणतो की आपण एक रेघ घेऊन येतो, ती रेघ त्याच्यावर दुसरी आपण फक्त एकच रेघ मारायची असते, मग ते अधिक होतं आणि ते थोडं वाकडं केलं की गुणिले होतं. तर त्यामुळे आपण कमवायची फक्त एक रेघ आहे, ती अशी ठेवली की अधिक झालं, आडवी केली की गुणिले झालं. ते गुणिले तू केलंस आणि मग नंतर किती रेघा पाहिजे तेवढ्या. आत्ता हा पॅटर्न तुला खरं सांगतो, ज्यावेळी राबवला जाईल ना, हा महाराष्ट्रापुरता मर्यादित नाहीये. आम्ही गावाखेड्यामध्ये जातो म्हणजे आम्ही काही उपकार करत नाही. मी तर अतिशय स्वार्थी माणूस आहे, मला तिथली सुखदुःख पाहायचे असतात. नट म्हणून ज्यावेळी मी इथून काम करत असतो त्यावेळी मला वेगवेगळी सुख आणि वेगवेगळी दुःख तुम्हाला दाखवायचे आहेत वेगवेगळ्या भूमिकेद्वारे, आणि त्याच्यासाठी मला ती गोळा करायला पाहिजे, रे मला जायला पाहिजे. हा वेगळा, हा वेगळा, हा वेगळा, प्रत्येक जण वेगळा, ते वेगळेपण मला माझ्या इथल्या भूमिकामधून दाखवायला पाहिजे. गंमत येते, मस्त वाटतं. आता काश्मीरला गेल्यानंतर इथं झब्बा आणि लेंगा घालून गुडगुडी भरली रे पहिल्यांदा. तुला खरं सांगतो, गोंधळ. नंतर मग कापडं तिथं घेतली विकत. म्हणजे नागपूरला गेलेलो असताना सुद्धा किंवा दिल्लीला गेलेलो असताना मग गडकरी साहेबांनी त्यांचा कोट दिला मला, तो घाल दिला नाही मी परत ठेवलाय माझ्याकडे. पण ही गंमत कशी, आपल्याला आपला वेश असा परदेशी गेल्यानंतर सुद्धा मला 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 हे कम्फर्टेबल वाटतं, मला मी याच्यामध्ये अतिशय छान आहे, बरं वाटतं मला. आणि माझे आई वडील हे असेच गावरान, माझ्या वडिलांचा असाच ड्रेस कुठला तरी, मला कुठेतरी माझ्याच वडिलांबरोबर मी चालत असल्यासारखं वाटतं, बरं वाटतं मला, आनंद आहे. काय. आणि मला सतत तुम्हाला खरं सांगतो की मला माझ्यापेक्षा वडील असलेले, म्हणजे मी माझ्या आई वडिलांना सगळ्या वृद्ध मंडळींमध्ये मी माझे आई वडील शोधत असतो. त्यामुळे अगदी अतिशय ताठर असलेला मी, अशी कोणी वयोवृद्ध दिसले की मी पटकन वागतो, मला माहिती नाही, मला पटकन माझी आई दिसते, माझे वडील दिसतात. आणि मला असं वाटतं हे संस्कार जे आहेत ना ते आपल्या गावातले कुठेतरी, ते तिथलेच. शहरामध्ये तुम्ही खरंच राहू नका हो, शहरामध्ये श्वास घेता येत नाही. मी सगळं सोडून मी आता गावात गेलेलो आहे कुठंतरी, आमच्या तिथे डोणज्याला राहतोय मी, सिंहगडाच्या पायथ्याला. शहरामध्ये ज्यावेळी तुम्ही 10 श्वास घेता तिथं एक घेतलेला पुरतो, इतकं प्रदूषण आहे, इतकं काय आहे, नको वाटतं. आणि सरते शेवटी काय, स्क्वेअर फीटमध्ये राहतो हो आपण, एवढे एवढे एवढे. आम्ही तिथं, मी नेहमी म्हणतो की आमच्याकडे भिंती नाहीत, आमच्याकडे डोंगर आहे, इकडे डोंगर, इकडे डोंगर, इकडे डोंगर, मध्ये आम्ही राहतो. कसा आनंद नाही मिळणार, कसं नाही. अमिताभ बच्चन त्या दिवशी बोलत होते की हे सगळं सोडून तुम्ही तिथे का गेला? म्हटलं तुम्ही तिथे या, म्हणजे मी का गेलो हे तुम्हाला कळेल, कारण तुम्हाला माहितीच नाही. तुमच्याकडे सगळं आहे पण काय नाही आहे ते तुम्हाला माहिती नाही, कारण जे तुमच्याकडे आहे ते सगळं नाही आहे.
आम्हाला सगळं म्हणजे आम्हाला नुसतं निसर्ग नाही मिळत रे, श्वास नाही मिळत, आम्हाला माणसं मिळतात, जनावरं मिळतात. माझ्याकडे 10 गायी आहेत, 2 बैल आहेत, 6 कुत्री आहेत आणि नुसता परिसर, नुसतं हिरवंगार आहे. परवा मी तुला अगदी अक्षरशः घरामध्ये नवीन मूल जन्मल्यासारखं बोर घेतले आणि त्याला 3 इंची पाणी लागलो. अरे मी केवढा हरकलो होतो, वा. आता माझा आनंद त्यात आहे. मी नवीन गाडी घेतली याच्यामध्ये नाहीये, पण ज्याला आहे त्याचं काही चुकतंय अशातला भाग नाही, पण मला हे आवडत आहे. मला कोणतरी मध्ये रस्त्यामध्ये भांडणं चालली असेल तर मी गाडी थांबवतो, उतरतो, काय चाललंय रे, कशामुळे वाटतंय, काय विचारतो, हाणू का तुला, चल. पण हे मला करावंसं वाटतं, कारण ती मला माझी मुलं वाटतात, ते सगळं माझं वाटतं. माझ्या परिसरामध्ये असं का चाललंय हे सतत मला वाटणं. एक तर मुळामध्ये मी अतिशय वांड वृत्ती होती लहानपणी, होती म्हणजे आहे, तर ती गेली नाही, ते राहिली. तो वांडपणा चॅनलाइज झाला म्हणून तू चंद्रकांत झालास. तू काही कमी वांड होतास का? हे चंदू असं आई बाबा म्हणायचे की नाही? पण त्या चंदूचा आपली प्रत्येक गोष्ट एकदा चॅनलाइज झाली ना किती छान होते. आपण ओम भूर्भुवस्वः हे म्हणत किंवा जितेंद्रिया धर्मपरः स्वाध्याय निरता सुखी किंवा अल्लाह ला इलाहा इल्ला हय्युल कय्यूम ला ताखुज़ुहु सिनतु व ला नौम लहू आयतल कुर्सी, या गोष्टी तुम्ही पाठ करून बोलू शकता. आत्मसात करता का? माझ्या आतमध्ये त्या झिरपतात का? ह्या गोष्टी ज्यावेळी झिरपायला लागतात ना त्यावेळी मग तुझ्यासारखी माणसं तयार होतात, तुझ्यासारखी होतात, तुझ्यासारखी त्या झिरपल्या.
सुनील जोशी यांनी सूत्रसंचालन केले.